कवी यशवंतांची आई कविता जे पाटील सरांनी या ठिकाणी समग्र कविता सादर केली. कविता कुठेही पूर्णपणे लिहिलेली वाचायला मिळत नाही. बहुतेकदा पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा संपूर्ण कविता समाविष्ट करणं शक्य होत नाही, दीर्घ कविता असतात ते. पण कविता सादर केल्यानंतर कविता दुसऱ्या कवितेला कशी जन्म देते याचं एक छोटंसं जिवंत उदाहरण माझ्या जवळ आहे. आता सकाळी कविता गायली मी, आई कविता, आणि आई ती पुढे गेली. आता आई कशी पटपट पटपट फिरते, आईला पंख लाभले व्हॉट्सअपमुळं चला, आणि कविता पुढे गेली आणि ती कविता ऐकल्यानंतर भारावून जाऊन एका कवयित्रीने एक कविता करून मला पाठवली. 4 ओळीचीच कविता, पण कविता कवितेला कशी जन्माला घालते किंवा दिवा दिव्याने कसा पेटतो. दीपाली रवींद्र सत्रे या माझ्या पालक आहेत मलवडीतल्या, उत्तम लिहितात, चांगल्या वाचक आहेत. आणि आई कविता ऐकल्यानंतर ती त्यांना भेटली काळजाला. त्यांनी पाठवलेल्या 2 ओळी पहिल्यांदा मी आपल्यासमोर वाचतो. कवी यशवंतांच्या गावात तुम्ही शोधले स्वतःला, शोध घेतला स्वतःचा, कविता आली जन्माला. तुमच्या रूपाने कवी यशवंतांचा परिस स्पर्श लाभला आम्हाला, म्हणून जयंती त्यांची आज कळली आम्हाला. त्यांची आई हृदयात आमच्या येऊन बसली वाणीने तुमच्या, त्यांची आई हृदयात आमच्या येऊन बसली वाणीने तुमच्या. एका आईने जन्म दिला त्यांना, तीच आई त्यांच्या ओठी पुन्हा आली जन्माला. राजकवींच्या जयंतीनिमित्त एक छोटंसं पुष्प म्हणून त्यांनी पाठवलंय. आणि दादा, 9 कडव्याची एक कविता दरवर्षी 9 मार्चला कवींना अर्पण करावीशी वाटते आणि ती तिथपर्यंत जाईपर्यंत, इथं येईपर्यंत ती होऊन जाते. आजच्या काव्यपुष्पाचं नाव आहे हल्ली असं घडत. मी कविता सादर करतो. जोडे उंबऱ्याबाहेर काढून माणूस मंदिरात यायचा, मग देव तिथे भेटायचा. हल्ली असं घडत नाही. जोडे उंबऱ्याबाहेर काढून माणूस मंदिरात यायचा, मग देव तिथे भेटायचा. हल्ली असं घडत नाही. आईला बिलगून लेकरं रडत हसत वाढायची, आईला बिलगून लेकरं रडत हसत वाढायची, माया खोल जडायची. हल्ली असं घडत नाही. एकमेकांच्या प्रतीक्षेमध्ये रमायची गुंतायची मने, एकमेकांच्या प्रतीक्षेमध्ये रमायची गुंतायची मने, माणूसच भासायचा सोने. हल्ली असं घडत नाही. फुलून जाई विद्येचा मळा. आता माझ्याकडे आलं बरं काय, फुलून जाई विद्येचा मळा, फक्त शिक्षक येता शाळा, जीव गुंतून लागे लळा. हल्ली असं घडत नाही.
काहीच लागायचं नाही हो. गुरुजी आले की भरली शाळा, गुरुजी आले सगळा आनंदाचा मेळा. हल्ली असं घडत नाही. संवादाला अधीर उत्कट, शब्द फुलांची होती ओंजळ. संवादाला अधीर उत्कट, शब्द फुलांची होती ओंजळ, प्रवाह विचारांचा निर्मळ. हल्ली असं घडत नाही. चिखलात मळायचे हात, पाय अनवाणी पळायचे. चिखलात मळायचे हात, पाय अनवाणी पळायचे, मन मातीचेही कळायचे. हल्ली असं घडत नाही. शब्दासाठी उधळून जीव मरणाशीही टक्कर घेई. दिलेल्या शब्दासाठी, शब्दासाठी उधळून जीव मरणाशीही टक्कर घेई, दिले वचन जपले जाई. हल्ली असं घडत नाही. आकाशाला पडलेले प्रश्न आप्पा, आकाशाला पडलेले प्रश्न जमीन लिहून काढायची. आकाशाला पडलेले प्रश्न जमीन लिहून काढायची, दोघे एक युद्ध लढायची. हल्ली असं घडत नाही. आकाशाला पडलेले प्रश्न जमीन लिहून काढायची, दोघे एक युद्ध लढायची. हल्ली असं घडत नाही. रात्र झोपेमध्ये संपवून स्वप्ने दणकट पोसायची. हल्ली रात्री झोपेसाठी वापरल्या जात नाहीत आप्पा. रात्र झोपेमध्ये संपवून स्वप्ने दणकट पोसायची, वीज डोळ्यांमध्ये वसायची. हल्ली असं घडत नाही. हे प्रश्न आहेत, ही व्यथा आहे आणि या व्यथा शब्दांमधून मांडायची संधी इथं आपल्या समोर मला मिळाली, त्याबद्दल मी संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.